उधवा धुंदलवाडी मार्गावरून टोल टाळण्यासाठी बेकायदेशीरपणे जाणाऱ्या अवजड वाहनांविरोधात स्थानिक ग्रामस्थांनी मोठा संघर्ष छेडला. रविवारी मध्यरात्रीपासून सकाळपर्यंत ग्रामस्थांनी तब्बल 49 अवजड वाहने अडवून ठेवली. ही सर्व वाहने नंतर दुपारी दापचरी चेकपोस्टवर नेऊन वजन तपासणीसाठी पाठवण्यात आली. तपासणी दरम्यान 19 वाहनांमध्ये क्षमतेपेक्षा अधिक वजन तर 10 वाहनांमध्ये निर्धारित मर्यादेपेक्षा जास्त भार आढळून आला. यावरून कासा पोलिसांनी तातडीने कारवाई करत एकूण 6,90,000 रुपयांचा ई-दंड चलनाद्वारे वसूल केला. मात्र अजूनही काही वाहनांवर कारवाई सुरू असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. पोलिसांऐवजी कारवाई ग्रामस्थांकडूनच. हा संपूर्ण घटनेत विशेष बाब म्हणजे ही कारवाई पोलिसांनी नव्हे तर ग्रामस्थांच्या पुढाकारामुळे झाली. मध्यरात्री 2 वाजता रस्त्यावर उतरण्याचं धाडस ग्रामस्थांनी केलं आणि त्यानंतरच पोलीस यंत्रणा सक्रिय झाली. त्यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न समोर येतोय, पोलिसांची कामं आता नागरिक करत आहेत. स्थानिक ग्रामस्थांच्या मते पोलीस ठाण्याच्या रस्त्यावरच दलालांचे जाळे सक्रिय असून अनेकदा पैसे घेऊन या बेकायदेशीर वाहनांना वाट करून दिली जाते. टोल वाचवण्याच्या मोहापायी हे वाहन चालक गावातील दुय्यम रस्त्यांचा वापर करतात. परिणामी रस्त्यांची अक्षरशः चालन झाली आहे आणि यामुळे गावकऱ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. कोण देतो या दलालांना धाडस? ग्रामस्थांचा आरोप आहे की पोलीस आणि दलाल यांचं संगनमत असल्यामुळेच हे वाहन चालक इतक्या बिनधास्तपणे गावातून मार्ग बदलून जातात. सरकारी पगार घेत असताना सार्वजनिक रस्त्यांची आणि नागरिकांच्या सुरक्षेची जबाबदारी ज्या पोलीस प्रशासनाची असते, ते जर दलालांशी हात मिळवणी करत असतील तर कारवाई कोणाकडून अपेक्षित ठेवावी? या संदर्भात वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी जोरदार मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. रस्ता खड्डेमय, प्रशासन झोपेत. या मार्गावरून जादा वजनाची वाहतूक होत असल्यामुळे रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. अनेक ठिकाणी खोल खड्डे पडले असून अपघातांचे प्रमाणही वाढले आहे. या रस्त्यांच्या डागडुजीसाठी ग्रामस्थांनी यापूर्वी 2 वेळा आंदोलन केलं आहे, मात्र अद्याप ठोस उपाययोजना करण्यात आली नाही. प्रशासनाचे उत्तरदायित्व कुठे आहे? पोलीस प्रशासनाने या घटनेनंतर जाहीर केले की यापुढे अशा वाहनांना ग्रामपंचायत हद्दीतून मुक्तपणे जाण्यास परवानगी दिली जाणार नाही आणि संबंधित ठिकाणी बॅरिगेड्स लावण्यात आले आहेत, परंतु हे उपाय तात्पुरते आहेत की दीर्घकालीन? आणि सर्वात मोठा प्रश्न, या अपयशासाठी जबाबदार असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई कधी होणार? या घटनेनं पुन्हा एकदा स्पष्ट केलं आहे की जबाबदार शासकीय यंत्रणाच जर निष्क्रिय राहिल्या तर सामान्य नागरिकांना संघर्षाची मशाल उचलावी लागते. अवजड वाहनांवर कारवाई झाली ही बाब स्वागतार्ह असली तरी प्रशासनातील दोषींवर कठोर कारवाई होईपर्यंत गावकऱ्यांचा संघर्ष संपेल असे वाटत नाही. News police reporter Santosh Thakare, Talasari.
कुठून आलात? गुजरात. तर इकडनं कुणी गाडी टाकायला काय पैसे घेतले का? पैसे घेतले का? किती? तिने कुणाला दिले? ह्यांना का? बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही पैसे घेतलेत ना?
काय? पैसे नाही, मी पैसे म्हणजे तो मी नाही घेतले माझे.
पैसे घेतले? खरा बोल, खरा बोल.
तो माणूस जर स्वतः डायरेक्टली तोंडाने बोलतोय.
हा, तोंड तोंड
पैसे मी घेतला की कोण घेतला?
हा,
कोण माणूस होता सोबत आलेला, कुठे गेला काय?
खरं बोल.
खानबाईंनी पैसे घेतलेले का?
तुम्ही पैसे घ्यायचा, रस्ता खराब आमच्या करायचा.
नाही साहेब.
घेतले ना पैसे सगळं एक गाडीकडनं? हा, 3,000.
गाडीचे 3000 बरोबर ना?
तीन घेतले का जास्त घेतले?
खरा बोलतो ना? खरा बोलतो ना?
तर मी प्रवीण ठाकरे, मोडगावचा रहिवासी, आत्ता धुंदलवाडी ते उधवा रोडवरती उपस्थित आहे. या ठिकाणी सकाळी आम्ही जवळजवळ 35 गाड्या थांबवल्या होत्या. ती रात्रीपासून आमची मोहीम चालू होती. पोलीस आले, त्याच्यानंतर त्यांच्यावर कार्यवाही झाली. कार्यवाहीसाठी नेत असताना आम्हाला खूप धडपड करावी लागली. त्यांचे दलाल हे प्रत्येक ठिकाणी टपून होते. प्रत्येक गाडी पळवण्याचे प्रयत्न झाले आणि अशा प्रयत्नामध्ये त्यांनी काही प्रयत्नामध्ये ते सफलही झाले. आमच्या हातातून भरपूर सगळ्या काही जे काही वाहनं आहेत ती निसटून गेली, कारण की दलाल हे तिथे उपस्थित होते. आणि या दलालांना एवढी जर का ताकद आहे याचा अर्थ त्यांच्यावरती कोणाचा तरी नक्कीच मोठ्या माणसांचा हात असेल. तर माझी या दलालांची आम्हाला पाठलागसुद्धा केला. एका स्कॉर्पिओ कार होती, त्यांनी मी आणि माझ्या बाईकवरती होतो आम्ही, आम्हाला त्यांनी पाठलागसुद्धा करून धमकावण्याचा प्रयत्न केला. तर या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आणि यातून मी एवढंच सांगेन की या दलालांवरती आणि जे काही याच्यामध्ये सपोर्ट करत आहेत त्या सगळ्यांवरती या रोडची म्हणजे या सरकारी मालमत्तेचे नुकसान करणे, तसंच कर चुकवणे किंवा कर पळवणे या गोष्टीची सुद्धा नोंदणी व्हावी, एवढी माझ्या सगळ्या गावाकडून विनंती आहे. आत्ताच्या सद्यस्थितीला आमचं एकही छोटं वाहनसुद्धा जाण्यासाठी आम्हाला खूप त्रास सहन करावा लागतो आहे. म्हणजे आम्ही नेमकं रस्त्याच्या खड्ड्यातून चाललो आहे की खड्ड्यामधल्या रस्त्यातून चालतो आहे हे काय समजत नाही आहे. तर ही जी काही परिस्थिती आहे यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत. आणि जर या गाड्या किंवा ही दलाली हे ओव्हरलोडच्या गाड्या थांबल्या नाहीत तर यानंतर जे काही घडेल त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही. याची जी काही जबाबदारी राहील ती सगळी प्रशासनाची राहील, असं आज मी तुमच्यासमोर जाहीर करत आहे.
नमस्कार, मी अविनाश मिसाळ. या अगोदर आम्ही या ठिकाणी दोन वेळा आंदोलनं केली. दोन वेळा आंदोलनं करत असताना सुरुवातीला आम्ही भात रोपणी या खड्ड्यांसाठी केली होती, परंतु त्याचंही या प्रशासनाने कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्यानंतर आम्ही या रस्त्यासाठी मागणीसाठी आम्ही PWD अधिकारी यांच्या दालनामध्ये गेलो होतो. तिथे आम्हाला कळलं की जे भात रोपणी आम्ही केली होती ती भात रोपणी आंदोलनाच्या नंतर त्यांनी डागडुगी केली होती असं त्यांनी सांगितलं. आणि त्याच्यानंतर आम्ही त्या दालनामध्ये उभे राहून सांगितलं की साहेब, त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आणि त्या ठेकेदाराने कोणतंही त्या ठिकाणी काम केलं नाही. तर त्याच ठिकाणी त्यांनी संबंधित अधिकाऱ्याशी बोलणं करून त्यांनी सांगितलं की पुन्हा एकदा त्या रस्त्याची डागडुगी व्हावी. असं करत असताना त्यांनी 5 ते 6 दिवसामध्ये या ठिकाणी डागडुगी करण्याचं काम सुरू केलं आणि हे सुरू करत असताना सुद्धा ओव्हरलोड गाड्या थांबल्या नाही. त्या अधिकाऱ्याने, PWD अधिकाऱ्याने सांगितलं होतं की आम्ही SP साहेबांना पत्र देतो, त्या ठिकाणच्या ओव्हरलोड गाड्या थांबवाव्यात, त्या ठिकाणी डागडुगीचं काम होणार आहे. परंतु तसं काही आम्हाला कळालं नाही की SP साहेबांना पत्र गेलं किंवा नाही. ह्या सर्रासपणे अशा पद्धतीने ह्या गाड्या या रस्त्याने जात आहेत आणि काल रात्रीपासून आम्ही या गाड्या अडवल्या गेल्या आणि ह्या गाड्या अडवल्यानंतर पोलीस प्रशासनाला 112वरती कॉल केला आणि त्यांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवली. परंतु या ठिकाणी सकाळी पवार साहेब पोचले आणि पवार साहेबांच्या अंडरखाली 7-8 पोलीस कर्मचारी या ठिकाणी पोचले आणि या सर्व गाड्या थांबवल्या होत्या, यांच्यावरती कारवाई करू अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी सांगितलं की ह्या सर्व गाड्या RTO चेकपोस्टकडे तिथे नेऊन त्यांची पावती आपण फाडूया, तिथं चेक करूया की ओव्हरलोड गाड्या आहेत किंवा नाही. असं करत असताना काही गाड्या ज्या आहेत ह्या तलासरी, उधवा तलासरी मार्गे लावल्या आणि काही गाड्या ज्या आहेत ह्या धुंदलवाडीमधून रिटर्न त्या ठिकाणी चेकपोस्टकडे नेत असताना बरेच अडचणी आल्या. म्हणजेच त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला कोणतीही कारवाई करता आली नाही असं आमच्या निदर्शनात दिसून आले. याच्यामध्ये आम्हाला असं दिसलं की पोलीस प्रशासन याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाही ना, असा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाला.
ह्या गाड्या नेत असताना दोन्ही ठिकाणी विस्तारित झाले, आमचे ग्रामस्थसुद्धा विस्तारित झाले, पोलीस अधिकारीसुद्धा विस्तारित झाले आणि असं करत असताना पोलीस प्रशासन कुठेतरी मागे पडलेलं आम्हाला पाहायला मिळालं. असं करत असताना मी प्रवीण, आम्ही एका बाईकवरती होतो आणि बाईकवरती असताना आम्हाला एक स्कॉर्पिओ, ब्लॅक कलरची स्कॉर्पिओने पाठलाग करत असताना आम्हाला त्या ठिकाणी धमकावण्याचा प्रयत्न केला. म्हणजेच त्यांनी आमचा पाठलाग केला आणि पाठलाग करताना कोणतंही एखादं वाईट कृत्य घडलं असतं, परंतु आम्ही त्याच्यावरती मात देऊन या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि या ओव्हरलोड ज्या गाड्या आहेत ह्या कोणत्या पद्धतीने दलालांनी एका हाताखाली घेतल्या हे काय अजूनही आम्हाला कळालेलं नाही. आम्ही उर्वरित गाड्यांच्या समोर उभे आहोत आणि या गाड्यांचं आता पुढे काय होणार आहे, पोलीस प्रशासन या गाड्यांचं आता काय करणार आहे हे आम्हाला अजूनपर्यंत कळालेलं नाही. आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी अविनाश मिसाळ, यानंतर जर पोलीस प्रशासनाने कोणतीही कारवाई केली नाही तर याच्यानंतर जे काय घडेल ग्रामस्थांकडून याला पूर्णपणे जबाबदार हे प्रशासन असेल. आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे की ह्या ओव्हरलोड गाड्या पुन्हा या रस्त्याने जाऊ नयेत. या ग्रामस्थांना बऱ्याच अडचणींच्या सामोरे जावं लागतंय. आपल्याला पुन्हा पुन्हा या चॅनलच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की अशा पद्धतीच्या ओव्हरलोड गाड्या या मार्गाने जाऊ देऊ नका, अशी मी विनंती करतो.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.